तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता ते झाड उचला. हे जे झाड आहे आपण न बांधल्यामुळं याच्या जे खालून जे येणाऱ्या फळफांद्या आहेत किंवा खालून जे काही याला पाते आणि बोंड लागतात ते संपूर्ण खालून सडून जातात आणि गळून जातात. आणि हा जर कापूस स्टँड राहिला असता तर हे जे फळफांद्या इकडे येणार आहे हे अधिक वाढले असत्या. तर हा कापूस बांधण्यास थोडं लेट झालं. याच्यामध्ये जे आपल्याला फांद्या हे बघू शकता इकडे खूप साऱ्या फांद्या याच्यामध्ये मोडून गेलेल्या आहेत आणि पूर्ण कापूस म्हणजेच लेट झाल्यामुळं हे जे कापूस आहे पूर्ण आपल्याला फळफांद्या याच्या मोडलेल्या इथं बघायला मिळतात. तर बांधणी खूप महत्वाची आहे. बांधणी करताना आपल्याला जास्त प्रमाणात खर्च किंवा जे काही आपण म्हणतो अधिक खर्च येते किंवा 10, 15, 20 एकर लावण्यापेक्षा आपण एकर 2 एकर जर लावला आणि चांगल्या प्रकारे तारबांबून बांधणी केली तर नक्कीच आपण जे विक्रमी उत्पादन आहे ते आपण सहज या पद्धतीमध्ये घेऊ शकता. बांधल्यामुळे जे महत्वाचे फायदे आहेत, हे जे फळफांदे आहे साईडला आपल्याला चांगल्या प्रकारे वाढलेले बघायला मिळतात आणि बांधल्यानंतर हा कापूस कमीत कमी 28 मे पर्यंत चालतो आणि चांगल्या प्रकारे जे याला फळफांद्या इकडे येणार आहेत. आता इथून इकडे जर आपण मोजतो म्हटलं तर बघू शकता 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19. 19 म्हणजे अर्ध्यातून इकडेच 19 ते 20 पर्यंत फळफांद्या आहेत. आणि जेव्हा हा कापूस 11-12 फुटापर्यंत होईल याला कमीत कमी 50-55 पर्यंत मोनोपुडे आणि सिमपुडे इथं आपल्याला बघायला मिळतात. तर बांधणीचे खूप सारे फायदे आहेत आणि जर आपण इथं येऊन या प्लॉटची पाहणी केली आणि या पद्धतीने जर आपण नियोजन केलं तर नक्कीच आपण चांगल्या प्रकारे कपाशी या पिकाचे उत्पादन घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, आज 10 सप्टेंबर 2024 आज आपण आलो अमृत पॅटर्न पद्धतीने डेव्हलप केल्या जात असलेल्या कपाशी या पिकाच्या प्लॉटमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण माहिती घेऊया की कपाशी या पिकाची बांधणी म्हणजेच जे काय आपण टेलिफोन पद्धतीने आणि तार बांबूने बांधणी करतो तर ती बांधणी किती महत्वाची आणि जर आपण तार बांबूने कपाशी या पिकाची बांधणी केली त्याचबरोबर जर आपण अमृत पॅटर्न पद्धतीने कपाशी या पिकाचे नियोजन केले तर नक्कीच आपण 40 ते 45 क्विंटलपर्यंत एकरी उत्पादन घेऊ शकतो. याची जी सुरुवात झालेली आहे, जे अमृत पॅटर्नचे जनक आहे माननीय अमृतरावजी देशमुख यांनी सुरुवातीला म्हणजे 10 वर्षापूर्वी हा प्रयोग शेतामध्ये केलेला आहे आणि कपाशी बांधण्यापूर्वी जे काही एकरी उत्पादन होतं ते 28 ते 30 क्विंटलपेक्षा अधिक यायचं नाही, कारण याला भरपूर सारे बोंड लागायचे आणि बोंड लागल्यानंतर हे कापूस जे आहे अर्ध्यातून असा मोडून पडायचा आणि बांधणी केल्यानंतर जे काही उत्पादन आहे ते जवळपास 60% वाढ याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळाली. हा कापूस 25 मे ते 28 मे पर्यंत म्हणजे एक वर्ष हा कापूस राहतो आणि एक वर्षामध्ये जर आपण कधीही इथं आले तर आपल्याला या कपाशीची पाहणी करता येईल. म्हणजे आपण जानेवारीमध्ये आले, फरवरीमध्ये आले किंवा मेच्या 25 पर्यंत जरी आले तर नक्कीच हा कापूस आपल्याला इथं बघायला मिळेल. आज आपण माहिती घेऊया की कपाशी पिकाची बांधणी करताना फायदे कोणकोणत्या प्रकारचे आहेत, त्याचबरोबर बांधणीचा खर्च किती येतो, तारबांबू किती लागते, त्याचबरोबर मजूर किती लागतात, त्याची संपूर्ण आणि डिटेल माहिती घेऊया. तत्पूर्वी आपण पहिल्यांदाच या चॅनल तर सर्वप्रथम या चॅनल सबस्क्राईब आणि शेअर करा आणि जर आपण नवीन असाल तर नक्कीच प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून त्यामध्ये कपाशी पिकाची संपूर्ण माहिती लिखित स्वरूपात घेऊ शकता. चला तर सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं आहे हे जे अंतर आहे 7 फूट आहे, परत 5 फूट आहे, परत 7 फूट आणि अल्टरनेट झाडातील जे अंतर आहे 1 फूट आहे. यामध्ये आपण 4 बाय 6 बाय 1 लावलं तर अशा ठिकाणी बांधणी करू शकतो. 3 बाय 6 बाय 1 मध्ये करण्याची आवश्यकता नाही. जिथं अंतर मोठं आहे, जिथं आपल्याला कापूस एक वर्ष ठेवायचा आहे अशा ठिकाणी आपल्याला तारबांबूने बांधणी करायची आहे. आता बघू शकता हे जे बांबू आहे, पहिला बांबू या झाडापासून म्हणजेच हे बघू शकता, या झाडापासून 5 ते 6 इंच दूर घेतलेला आहे, म्हणजे 6च्या फट्ट्यामध्ये. आता बांधणी करायला का पाहिजे हा महत्वाचा विषय आहे. याच्यामध्ये जे मुख्य फळफांदी आहेत ते आता बघू शकता, ही एक मुख्य फळफांदी आहे, या साईडला एक मुख्य फळफांदी आहे आणि या साईडची मुख्य फळफांदी तुटून गेली. म्हणजेच याला जर आपण नाही बांधलं तर जे काही मुख्य फळफांदीला 70-80 बोंड लागतात ते आपल्याला त्याचं उत्पादन मिळणार नाही. आता हे झाड आहे बघू शकता, हे झाड आपल्याला बुडापासून ते शेंड्यापर्यंत याला पातेच आणि बोंडच बघायला मिळतात. आणि ही जर फांदी आपण वर नाही बांधली तर याला जे काही 70-80-100 बोंड येतील ते सुद्धा लागणार नाहीत. आणि महत्वाचं आहे, याला आपल्याला जे फळफांद्या येतात हे फक्त 2-2 इंचावर येतात आणि खालून म्हणजे पहिल्या फळफांदीपासून ते शेवटच्या फळफांदीपर्यंत जर आपण संपूर्ण फळफांद्या मोजल्या तर एका शेतामध्ये एका झाडाला कमीत कमी 40, 45, 50 पर्यंत मोनोपोडी आणि सिम्पोडी आपल्याला बघायला मिळतात. आणि याच उपफळफांदीला आपल्याला इथं आल्यानंतर 10 ते 12, 15, 20 पर्यंत बोंड बघायला मिळतात. आणि हा जर कापूस नाही बांधला तर हे संपूर्ण मोडून जाईल. यासाठी कपाशी या पिकाचे 60% उत्पादन अधिक घ्यायचे असेल, पहिला विषय अमृत पॅटर्न पद्धतीने नियोजन आणि दुसरा विषय आहे तार बांबूने बांधणी करणे. आता बांधणी करताना बघू शकता हे जे अंतर आहे म्हणजे बांबू टू बांबूचं जे अंतर आहे हे 20 फुटाचं आहे. आपण 30 फुटावर सुद्धा घेऊ शकता आणि 30 फुटावर आणि 25-30 फुटावर घेतलं तर एका एकरमध्ये आपल्याला 300-350 बांबू लागतात. आणि जे तार आहे हे आपल्याला 16 नंबरचा जो तार असतो हा आपल्याला 25 ते 28 किलो लागते आणि सुतळी ही 22 किलो लागते. आणि राहिला जो प्रश्न बांधणीचा, पहिल्या वर्षी जर आपण बांधणी करतो म्हणलं तर एका एकरमध्ये आपल्याला 10,000पेक्षा अधिक खर्च येणार नाही. परत जे आपल्याकडे भांडवल असते म्हणजेच हे जे भांडवल आपल्याकडे शिल्लक राहते 5 ते 6 वर्षे, फक्त हाईट जी आहे ही कमीत कमी 10 ते 12 फूट घेणं गरजेचं आहे, कारण खालून दरवर्षी 6-7 इंच हा खराब होतो, त्यामुळे हाईट आपल्याला ही अधिक घ्यायची आहे.